नमस्कार शेतकरी बंधू, शेतकरी संवाद समाधान मुंडे यूट्यूब चॅनलला प्रथम भेट दिल्यावर मी तुमचा आभार मानतो. मी आज चंदन अ, या प्लॉटवर आलेलो आहे. आपण जी रोपं दिलेली आहे तर तर त्या रोपांची कंडिशन कशी किंवा चंदनमध्ये काही इतर काही अ, रोपं लावलेले आहे तर त्याच्याबद्दल थोडे आपले शेतकरी तुम्हाला माहिती सांगतील. तर तुम्ही ह्या व्हिडिओद्वारे त्याची माहिती माहिती ऐकावी. तर म, तुम्ही त्यांशी चर्चा करू शकता. तर अ, सर, आपलं नाव काय पूर्ण?
माझं नाव विजयसिंह रामचंद्र गायकवाड, कडलासगाव, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
हां, तालुका सांगोला. तर अ, सर, आपण चंदनची लागवड क- केलेली आहे, ते आता टोटल किती महिने झालेले आहेत?
आपली चंदनाची लागवड करून आता जवळजवळ सोळा महिने झालेले आहेत.
तर सोळा महिने झाले आहेत, पण सर तुम्ही चंदनमध्ये आता एक मी बघतोय की तुम्ही सुरू आणि लिंबाचं झाड लावलेलं आहे. तर अ, सुरू आणि लिंबाचं झाड चंदनमध्ये लावायचं कारण काय, थोडं शेतकऱ्यांना सांगू शकताय का?
सांगू शकतो. चंदन हे असं झाड आहे की हे परावलंबी झाड आहे.
हं,
ह्याला होस्ट प्लॅन म्हणून लागतं ते लिंबाचं झाड, सरूचं झाड, करंज असे वेगवेगळ्या प्रकारचे जे लाईफ टाईम जे होस्ट असतो ते लागतो.
हं, हं,
ते त्याचं कारण का की चंदनाला निसर्गाने पांढरी मुळी ही दिलेली नाही आणि त्याच्या बाजूला आपण एक चार ते पाच फुटावरती लिंब सरू लावलं तर ते चंदनाची मुळी त्याच्या मुळीला जाऊन असे म्हणजे वेढा घालून त्याच्यातला अंश खाऊन चंदनाची वाढ होती.
हां. हं, हं, बर.
आता आपला सोळा महिन्याचा प्लॉट आहे.
हं.
आता जवळजवळ ह्याची उंची एक दहा फुटाच्या आसपास गेलेली आहे आणि खोड साधारण खोड साधारण खोड हातासारखं असं म्हणजे झालेलं आहे.
ब च
हाताच्या अशा मनगटा एवढं, दंडा एवढं झालेलं आहे.
तर तुम्ही आता हे जे पूर्ण सांगितलेलं आहे, पण आता तुम्हाला काही शेतकरी पण विचारत असतील किंवा तुम्ही काय प्लॉट बघत असतील, तर अ, काही काही शेतकऱ्यांचे पण अ, चंदनाची अशी वाढ झालेली नाही. तर सात वर्षे पाच वर्षे झालेले प्लॉट आहेत.
हा, मी पण प्लॉट बरेच फिरलो आणि माझ्या प्लॉटमध्ये पण रोज शेतकरी एक दोन जण येऊन जातात.
हां.
कारण त्यांनी चंदनाची लागवडी केलेली आहे, पण त्याच्यासाठी त्यांनी होस्ट म्हणून काय लावलेलं नाही.
हां.
चंदनाची वाढ होते, पण कालांतराने ते काय होते, त्याच्यामध्ये जे गाभा होणार आहे, सुगंधी गाभा, त्याला ते भरपूर टाइम लागणार आहे.
हां.
पंचवीस ते तीस वर्षे कालावधी लागणार आहे.
मग
आणि आपल्यामध्ये जे होस्ट लावलेलं आहे ह्याच्या काला म्हणजे त्याला जर खाद्य व्यवस्थित मिळालं म्हणजे ह्याच्यामुळं मिळणार आहे, त्याच्यामुळं त्याच्यामध्ये नऊ ते दहा वर्षांनी त्याच्यामध्ये तयार होतं.
हं, हं, हं. म्हणजे तुम्हाला तुमचं म्हणणं आहे की आपली बाग नऊ दहा वर्षामध्ये सुद्धा जाऊ शकते, चंदन जाऊ शकते.
जाऊ शकते, जाऊ शकते.
आणि तुम्ही ह्याला खाली काय डोस वगैरे तर टाकलेला नाही?
शेणखत वगैरे सुरुवातीला लावलेलं टाकलेलं आहे, त्याच्यानंतर काय नाही.
हां.
कधी कधी मग ह्युमिक ॲसिड तेवढं सोडतो मी.
बरं, पाण्याचं नियोजन कसं ठेवता ह्या प्लॉटला तुम्ही?
पाण्याचं नियोजन याला कसं आहे, पाण्याचं नियोजन आठ दहा दिवसातून किंवा पंधरा दिवसातून एकदा देतो मी पाणी.
बरं, आता सोळा सतरा महिन्याचा प्लॉट झाला म्हणलं तर आता तुम्ही हे ह्या वर्षी आता उन्हाळ्यामध्ये पाणी ठेवणार आहेत का बंद करणार आहेत पाणी आता ह्याचे?
ह्या उन्हाळ्यामध्ये म्हणजे साधारण डिसेंबरच्या आसपास याला दोन वर्ष पूर्ण होतील.
हं. बरं बरं.
दोन वर्ष झाल्यानंतर ह्याचं पूर्ण पाणी बंद करणार.
पूर्ण म्हणजे म्हणजे पूर्ण पा पावसाच्या जीवावरच राहणार आहे.
पूर्ण पूर्ण बंदच पाणी. पावसाच्या जीवावरच येतं, याला पाण्याची काही आवश्यकता नाही.
नाही.
कारण पाणी जर चालू राहिलं तर हे झाड अति वाढणार आणि वाढतच राहणार.
हं. बरं.
ते वाढ त्याची जा पाणी बंद केल्यामुळे वाढ थांबून आत म्हणजे गाभा तयार होत तयार होतं.
हं,
चंदन म्हणजे आत जे आपल्याला त्याच्यापासून ऑइल होतं की त्याची वाढ चा- व्हायला चालू होती.
हं, हं. हं.
त्याच्यामुळे ह्याचं पाणी बंद करणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे. तर तुम्ही शेतकरी बंधूंनी आता जी काय सरांनी माहिती सांगितली तर अ, ह्याच पद्धतीने चंदन लागवड केली पाहिजे ना असंही त्यांचं म्हणणं आहे आणि माझंही म्हणणं आहे. तर तुम्हाला चंदन लागवडीसाठी अ, अधिक माहिती पाहिजे असेल किंवा त्याची रोपे पाहिजे असेल तुम्ही माझे संपर्क करू शकता. Shri Tuljai hi tech nursery, Barshikar, Sangola, proprietor Samadhan Munde. शिक्षण B S agri M B A. Number आठशे वीस आठशे बावीस एक हजार सात या नंबरवर संपर्क करू शकता. असे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील व नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा. धन्यवाद.